नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल नाशिक येथे भव्य दिव्य असं दोन लाखाचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान लखन आणि मित्रांनो त्याच्याबरोबर पळाला सम्राट. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचे मित्रांनो काल या दोन लाखाच्या मैदानात सेमीला हार झाली आणि मित्रांनो काल आपल्या बकासुरचा पायरा होता तो म्हणजे मौजाबरोबर. तर मित्रांनो, काल आपल्या बकासुरचा पायरा चुकीचा असल्यामुळे आपल्या बकासूरची काल या मैदानात सेमीला हार झाली. तर मित्रांनो, आता आपला बकासूर पुढच्या नक्की कोणत्या मैदानात पाहणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो त्याचे अपडेट पुढे आपण पाहणार आहे. त्याआधी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य असं मित्रांनो नागनाथ महाराज केसरीचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय क्रमांकाला मित्रांनो एक लाख पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपये, तिसऱ्या क्रमांकाला मित्रांनो पंच्याण्णव हजार पाचशे पंचावन्न पाचशे पंचावन्न रुपये, चौथ्या क्रमांकाला मित्रांनो पासष्ट हजार पाचशे पंचावन्न रुपये, पाचव्या क्रमांकाला पस्तीस हजार पाचशे पंचावन्न रुपये, सहाव्या क्रमांकाला पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सातव्या क्रमांकाला पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये. तर मित्रांनो, हे मैदान जुनं आणि मानाचं असल्यामुळे मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो काल या दोन लाखाच्या मैदानात प्रथम क्रमांक केलेला लखन देखील मित्रांनो उद्या या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर, फलटणचा सर्जा किंवा मित्रांनो घरणिकीचा राजा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील मित्रांनो उद्या या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासुरचा पैरा या मैदानात कोणाबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, हे मैदान मानाचं असल्यामुळे या मैदानात आपल्याला सर्व नंदी उद्या टॉपच्या पायऱ्या दिसणार आहे. त्यातच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील मित्रांनो उद्या टॉपच्या पायऱ्या दिसणार आहे. आणि मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या बकासुरचा उद्या पायरा असू शकतो तो म्हणजे मित्रांनो कारुंडीच्या चिक्क्याबरोबर. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर उद्या या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट निघाल्यानंतर आपण बकासूर कोणत्या गटात पळणार उद्या त्याची पण अपडेट पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.